नमस्कार, मी विशाल मोहिते, bharari Career Academyचा संचालक. ऑनलाईन बॅच तीही मोफत. ही जी भावना होती ते एक समाजसेवा आपल्याला करायची आहे या उद्देशानं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं एक सरकारी कर्मचारी म्हणून निवड झाली आणि यात मी समाधानी आहे. पण हे सर्व करताना ज्या उद्देशानं bharari academy चालू केली होती, गोरगरिबांची मुलं शिकायला पाहिजेत, प्रत्येकांच्या आईवडिलांची स्वप्न पूर्ण व्हायला पाहिजेत आणि यासाठी मागील तीन वर्ष संघर्षाचे दिवस काढले आणि त्यात विद्यार्थ्यांचा आशीर्वाद आणि पालकांची साथ यामुळं जे स्वप्न पाहिलं होतं ते सत्यात उतरलं आणि अनेकांच्या घरामध्ये एक ज्ञानाचा दिवा तेवत राहिला. पण या सर्व घडामोडीत काही गोष्टी शिकायला मिळाल्या. ते म्हणजे सर्वात महत्वाची घटना होती ती म्हणजे वशिला चालतो का आणि वशिला म्हणजे नेमका काय आणि खरोखरच वशिल्यानं मुलं भरती होतात का? आणि शेवटाला प्रश्न राहतोय, खरंच ज्या मुलग्यानं वशिला लावलाय त्याच्या आयुष्यामध्ये त्याला शेवटाला काय मिळालं, त्याच्या आई वडिलांचं काय झालं? तर म्हणून हाच मुद्दा मी घेऊन होती तुम्हाला पटवून देण्यासाठी. काही गोष्टी मी फळ्यावर लिहीन, कसं होतं हिप्नोटिझम कसं कराल्यात आणि कसं एखादं गोरगरिबाचं अठरा एकोणीस वर्षाचं पोरग भर उमदीच्या काळामध्ये आपली स्वप्न राख रांगोळी कराले. माझी फक्त एवढीच इच्छा आहे, आजच्या या व्हिडिओ व्हिडिओच्या मुळं एखाद्या जरी मुलग्यानं त्याच्या डोक्यामध्ये वशिलाचं काम असेल तर बाबा त्याच्या डोक्यातून ते निघून जावं या भावनेतून हा व्हिडिओ तयार करत आहे. जर काही चुकलं असेल तर माफी असावी. त्याचबरोबर जे काही खरोखर गुरुजन वर्ग अकॅडमी क्षेत्रातील बाप लोक आहेत, खरोखर प्रामाणिकपणे रात्रीचा दिवस करायल्यात, अशा गुरुजनांची माफी मागून मी आजच्या माझ्या व्हिडिओची सुरुवात करतोय. तर बघा रे बाबांनो, समजा माझी अकॅडमी माझी अकॅडमी समजा bharari academy bharari academy, मी संचालक आहे मी संचालक आहे. आज समजा ए नावाचा एखादा विद्यार्थी आलाय, ए नावाचा एखादी एखादा विद्यार्थी आला, त्यानं माझ्या अकॅडमीमध्ये प्रवेश केला, त्यानं माझ्या अकॅडमीमध्ये प्रवेश केला. मग ते प्रवेश केल्यानंतर ना त्याला मी महिन्याची जी काही फी असेल ते सांगेन, वर्षाची फी असेल ते काही ते देखील सांगेन. आणि त्याचबरोबर त्याला मी असं सांगेन की तुझं मी काम करून देतो, मी तुझं काम करून देतो आणि ते काम झाल्याबद्दल तू मला तुझी निवड झाल्यानंतर ना दोन लाख, तीन लाख किंवा काही जण सात लाख रुपये घेतात. बरं भावनो, ए हा व्यक्ती आलाय आणि ए या व्यक्तीनं संचालकाला जाऊन भेटला, अकॅडमीमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश करताना त्या संचालकानं सांगितलं, येणाऱ्या आगामी भरतीमध्ये तुला मी भरती करतो, तुला मी भरती करतो आणि भरती झाल्या झाल्यानंतर ना तू मला सात लाख रुपये द्यायचं, तीन लाख रुपये द्यायचं, दोन लाख रुपये द्यायचं. म्हणजे ते पुढे बसलेल्या व्यक्तीनुसार यांनी ठरवतात.
हे हे झाला ए, तसा बी देखील आला. या बी ला देखील सांगितलं हेच, तुला मी भरती करतो, तुला मी भरती करतो आणि भरती झाल्यानंतर न की तू मला यातली रक्कम द्यावी लागतील. असं बाळांनो प्रत्येक अकॅडमीमध्ये म्हणजे बऱ्यापैकी ज्या काही नालायक संचालकांनी चालवलेल्या ज्या अकॅडमी आहेत त्यांच्याबद्दल बोलत आहे. प्रामाणिक खूप जण आहेत, पण काही जण ठराविक प्रत्येक क्षेत्रामध्ये जावा काही जण नालायक लोक भेटतात आणि या या नालायकांच्या बद्दल बाळांनो हा व्हिडिओ आहे. तर बघा रे, सी हा व्यक्ती आला, सी देखील बाळांनो इथे येणार आहे. डी आला, डी देखील येणार आहे. बा नीट ऐका रे बाळांनो, असे बाळांनो वर्षाला शंभर मुलं एखाद्या अकॅडमीमध्ये आली. कोणत्या अकॅडमीमध्ये? नालायक अकॅडमीमध्ये. लक्षात ठेवायचं, नालायक अकॅडमीमध्ये बाळांनो ही शंभर विद्यार्थी आली. या शंभर मधले बाळांनो एक दोन ते तीन विद्यार्थी खरोखर प्रामाणिकपणे असतात. त्यांनी फक्त बुडत्याला काठीचा आधार म्हणून हा वशिल्याचं फॅट केलेला असतं. आणि या मुलांनी स्वतःच्या मध्ये असणारी कॅपॅसिटी न ओळखता, स्वतःमध्ये असणारी क्षमता न ओळखता ह्या माणसाचं ऑफिस बघून, ह्या माणसाचं ऑफिस बघून, या माणसाच्या पाठीमागे लागलेल्या शहीदांचे फोटो बघून असे अनेक वातावरण बघत बघतात मुलं आणि या माणसाच्या शब्दाला भुरळ भुरळ पडतात. आणि ज्या माणसामध्ये स्वतःची कॅपॅसिटी होती, समजा एक्स आणि झेड या दोघांची भावना क्षमता आहे भरती व्हायची, पण क्षमता असून देखील ह्या मुलांच्या मध्ये मनामध्ये निगेटिव्ह विचार आला आणि ते वातावरण बघून ह्या दोघांनी देखील म्हणले आम्हाला देखील तुमच्या तुमच्या बरोबर सामील करून घ्या की. मग भावना ह्या मुलांना सांगितलं सात लाख रुपये दे, सात लाख रुपये दे. बा लक्ष द्या, एका वर्षाच्या काठी ही दोन पोरं स्वतःच्या जीवावर भरती झाली, अठ्ठ्याण्णव मुलं बाहेर पडली. लक्ष द्या, अठ्ठ्याण्णव मुलं बाहेर पडली, पण ही दोन मुलं भावना वशिल्याच्या जीवावर झाली का भरती नाहीत, तर ती मुलं स्वतःच्या जीवावर भरती झाली. आणि असं असताना देखील दिलेला शब्द आहे, कागदपत्र जमा केलं ऑफिसमध्ये आणि ते ते कागदपत्र आपल्याला आता कागदपत्र तपासण्यासाठी लागणार आहे. मग अशा वेळेला त्या मुलांना स्वतःची कॅपॅसिटी माहिती आहे, कारण ग्राउंडला पळलंय कोण, तू पळलायस, पेपर कोणी दिलं, त्यांनी दिल्यात, पण सगळं झालं की रे तुमचं तुम्हीच. पेपरला समजा एक्सच होता, त्यानंच ग्राउंडला गेलाय, ग्राउंडला पंचेचाळीस मार्क पडल्यात. एक्सला पेपर मिळाला नाही, काय नाही काय नाही, त्यानं स्वतःहून त्र्याण्णव मार्क पाडला, त्र्याण्णव मार्क पाडला, झालं एकशे अडतीस. पोरग्याचं नाव यादीत लागले. मग त्या बिचाऱ्यानं सात लाख रुपये तुला का द्यायचं? पण त्या बिचाऱ्याची एकच चूक होती की सुरुवातीला ऍडमिशन करताना त्यानं कागदपत्र दिला होता, त्यानं कागदपत्र दिलाय, त्यानं बॉन्डवर लिहून दिलाय आणि यामुळे या विद्यार्थ्याच्या आयुष्याचं मात्र झाले. म्हणून ह्या अशा गोष्टी आहेत. त्यामुळं मी स्पष्टपणे सांगेल, कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये वशिला चालत नाही. लक्ष द्या, ह्या या शंभर मधली अठ्ठ्याण्णव मुलं अठ्ठ्याण्णव मुलं बाहेर पडल्यात आणि दोन मुलं निवड झाल्यात. हे आता अठ्ठ्याण्णव जणांच्याकडनं पण पैसे बाहेर कसं काढतात? तुमचं काम आम्ही वशिल्याला दिलत, तुमचं काम आम्ही वशिल्याला दिलत, पण ज्या व्यक्तीकडे वशिल्याला पैसे दिले आपण, तो माणूस पोलिसांना सापडलाय आणि तुमचे कागदपत्र पण त्या पोलीस स्टेशनमध्ये आहेत आणि आम्ही आमचा प्रयत्न चालू आहे आणि आम्ही फक्त एवढी काळजी घ्यावी की तुमचे कागदपत्र तुम्हाला सुखरूप सुखरूप द्यावं आणि त्याच्यामुळं आपल्याला पाच पाच हजार रुपये भरावे लागतील. मग ह्या अठ्ठ्याण्णव मधली काही मुलं ही खूप भित्रट असतात की काही ना मिळण्यापेक्षा माझी मला कागदपत्र तरी मिळावीत म्हणून यातली चाळीस ते पंचेचाळीस पोरं बाळांनो काय होतं तरी हे पाच पाच हजार रुपये द्यायला तयार होतात. लक्ष द्या बाळांनो. मग बा चाळीस पोरांचं पाच पाच हजार झाले किती रे बाळांनो? दोन लाख रुपये. किती? दोन लाख. आणि इकडचे सात दोन्ही चौदा म्हणजे झाले किती रे? कमीत कमी सोळा लाख रुपये. कशाचं? नुसतं तोंडानं मुलांच्या आयुष्याचं मात्रे केल्याचं. आज समजा ह्याच मुलांनी जर पहिल्या दिवसापासून जर राबलीत तर बाळांनो तुम्ही स्वतःच्या जीवावर भरती होणार आहे. तुम्हाला रात्रीच्या झोपा चांगल्या लागतील. तुम्हाला गर्वानं सांगू शकशील की मी स्वतःच्या जीवावर आणि बापाच्या आशीर्वादानं भरती झाली. आणि हे सांगण्यासाठी बाळांनो स्वतःला सिद्ध करायचं आहे, कारण आज हनुमान जयंती आहे. हनुमान जयंतीच्या ज्या मंदिराच्या बाहेर महाप्रसाद आहे तिथंच तुम्हाला गर्दी दिसेल. ज्या हनुमानच्या बाहेर महाप्रसाद नाही तिथं बाळांनो गर्दी दिसत नाही. त्यामुळे स्वतःला सिद्ध करा आणि स्वतःला सिद्ध करताना दुसऱ्या नालायक लोकांची कुबड्या घेऊ नका रे, हे मी आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे. आणि यासाठीचा भावना हा प्रयोग आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजेच हा तुमचा जो सगळ्यात महत्वाचा जो विषय होता, सर वशिला चालतोय काय, तर बाळांनो वशिला चालत नाही. त्यामुळं कुणीही कुठल्याही भरतीसाठी, मग आर्मी असेल, पोलीस भरती असेल, स्टाफ असेल, इव्हन दो कुठलीही सरळसेवेची एक्झाम असेल, त्यासाठी वशिलेच्या नादाला लागू नका. कारण आई बापांनी पोटाला चिमटा काढून तुमच्यासाठी पैसे साठवून ठेवल्यात. माझ्या लेकीचं लग्न आहे, लेकीचं लग्न धामधुडक धामधुडक्यात लावायचं आहे आणि याच्यासाठी त्या त्या माऊलीनं पैसे काढून ठेवल्या. तू विचार कर, तू एखादा वशिलाला पैसे घातल्यास आणि त्या वेळेला ते वशिला जर लागला नाही तर माऊली तुझं लग्न तुझ्या आईनं कोणत्या पैशानं करायचं, जरा विचार कर. त्याचबरोबर मी माझ्या जुन्या बांधवांना सांगतोय, तुम्ही भरती झाले तुमच्या स्वतःच्या कष्टानं. एखाद्या फोटोनं तुम्हाला वाटत असेल एखाद्या अकॅडमीला एखाद्या अकॅडमीवाल्याला फोटो फोटो दिलो तर बिघडलं कुठं? आमचा त्या माणसानं सत्कार केला की चार चौघांच्या मध्ये आम्हाला सांगितले की की बाळा तू उठ आणि भाषण कर, तू पण उठून भाषण केलायस. पण बाळा खरं विचार कर, तू त्या अकॅडमीमध्ये शिकलायस का? बऱ्यापैकी मला क्यू वाटते ज्या शिक्षकानं तुमच्यासाठी रात्रीचा दिवस केलाय त्या शिक्षकाला बाजूला सारताय, नाही त्या माणसांच्या पुढं चार चौघांच्या पुढं आपली हवा होईल म्हणून जाऊन भाषण करताय. खरोखर भावना विचार करा की तुम्हाला भाषण एखाद्या तुमचं भाषण एखाद्याला आवडतं, ते भाषण बघून एखादा विद्यार्थी त्या अकॅडमीमध्ये प्रवेश प्रवेश घेतोय. तुम्ही ती अकॅडमी बघितलेला नसताय, पण तुमचा फोटो बघून एखादा विद्यार्थी त्या अकॅडमीमध्ये जातोय आणि त्यावेळेला त्या बापानं माझा पोरगा पोलीस होईल यासाठी सहा महिन्याची फी साठ हजार रुपये बाजूला काढून ठेवलेला असतोय आणि ही फी बाळानं तिथं आणून देतोय. विचार करा, गोरगरिबाचं पोरग तुमचा फोटो बघून एखाद्या अकॅडमीमध्ये जातोय आणि ती अकॅडमी व्यवस्थित जर नसेल तर त्या बापांना त्या मुलग्यानं बघितलेलं स्वप्न बाळांनो चक्काचूर होतं. त्यामुळे विचार करा, तुमचा अधिकार आहे, तुम्ही कष्टानं पोस्ट काढलाय, तुम्हाला कोणाला फोटो देऊ वाटेल बिंदास द्या, पण बाळांनो जसे कर्म तसे फळ, आज नाही उद्या शंभर टक्के मिळणार आहे. त्यामुळं कोणाचीही फसगत होईल असं वागू नका. आणि शेवटी जाता जाता एवढंच सांगेन मी सर्वांना, बाळांनो हा पॅटर्न खूप चालू आहे, या पॅटर्नला कोणी देखील भुलू नका. रिझल्ट बघा, कोणत्याही अकॅडमीमध्ये जाताना तीन चार दिवस जाऊन शिका आणि त्याच्यानंतरच तुम्ही बाळांनो क्लासला जॉईन व्हा, अकॅडमीला जॉईन व्हा. काही लोक खरोखर चांगले आहेत, मी म्हणतोय अठ्ठ्याण्णव टक्के लोक हे आमच्या क्लासेसवाल्यांच्या मध्ये चांगले आहेत, दोन टक्के नालायक असतील, पण ह्या दोन टक्क्यांच्या मुळे अनेक मुलांचं बाळांनो नुकसान व्हायले. मला वाटत नाही की दोन ही दोघं जण भरती झालीत, पण ह्या अठ्ठ्याण्णव मधलं परत कोण जिद्दीनं लढत असेल आणि लढली तरी हाताच्या बोटावर मोजण्या एवढी, म्हणजे कमीत कमी नव्वद मुलांच्या आयुष्याचं मात्र व्हायले बाळांनो. त्यांच्यावरचा विश्वास स्वतःचा बाळांनो तिने घालवला आणि त्याच्यामुळं भविष्यात तिने स्वतःच्या हिमतीवर एखादा एखादा व्यवसाय करावा एवढी पण बाळांनो त्याची धाडस होणार नाही. आणि त्याच्यामुळं सर्वांना हात जोडून सांगतोय, एक थोरल्या भावाच्या नात्यानं सांगतोय, वशिलाला बळी पडू नका, आई वडिलांना फसवू नका. आई वडिलांनी आपल्याला भरतीला संधी दिल्या त्या त्या संधीचं सोनं करा. आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या वर्षी तुमच्या स्वकष्टानं एखादी चांगली पोस्ट मिळो ही शुभेच्छा. जय हिंद.